नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. श्री मनोज जरांगे पाटील हे मुंबईमध्ये आपल्याला वाटलं होतं त्याच्याही पेक्षा कमी वेळेमध्ये पोहोचलेले आहेत. काही मिनिटापूर्वी वाशीचा टोल नाका ओलांडून त्यांचा ताफा मुंबईमध्ये दाखल झाला आणि ईस्टर्न एक्सप्रेसवे जो आहे तो पूर्णपणे ह्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनासाठी मोकळा कॉरिडॉरच करून देण्यात आलेला आहे. त्यामुळे कदाचित त्यांची जी नियोजित दहा वाजता आंदोलन सुरू करण्याची पूर्वी ठरलेली वेळ आहे त्या वेळेमध्ये मनोज जरांगे पाटील हे तिथे पोहोचतील. आणि म्हणून सरकारची काय रणनीती आहे आजची, आणि जरांगे पाटील यांची जी काल मी प्रदीर्घ मुलाखत घेतली पंचवीस मिनिटाची, त्यातनं हे स्पष्ट झालं आहे की जरांगे पाटील यांची भूमिका काय आहे. काय आहे की आत्ता त्यांच्याबरोबरचा जो ताफा आहे त्या ताफ्यापेक्षा अधिकचे लोक कदाचित मुंबईमध्ये आधीच दाखल झालेले आहेत आणि तोही एखाद्या छुप्या रणनीतीचा भाग असू शकतो जो स्वतःच आंदोलकांनी स्वतःच ठरवून घेतलेला भाग आहे. कदाचित जरांगे पाटील यांच्याशी चर्चा झाली असेल नसेल, त्यांच्याबरोबर असलेले जे लोक आहेत जे अत्यंत सूक्ष्मपणे याचं नियोजन करतायत ते ह्या सगळ्या गोष्टीला दिशादर्शन करत असतील. आणि म्हणूनच बहुधा मुख्यमंत्र्यांना असं वाटलं की ह्यातले रिसोर्सेस कोणा कोणी जमा केलेले आहेत. आणि हा मुद्दा मी जरांगे पाटील यांना विचारला, त्याचं जे उत्तर त्यांनी दिलं ते असं की जर तुम्ही आमच्या रिसोर्सेसवरती जाणार असाल तर मग देवेंद्र फडणवीस यांच्यावरती जे मराठा समाजाचं प्रेम आहे त्या ते नाराजीमध्ये बदलेल. अर्थात याच्यात त्यांचा काय भाव होता प्रेम वगैरे म्हणण्याचा, कारण मला नाही वाटत की फडणवीसांना असं वाटतंय, उलट त्यांना असं वाटतं आहे की आपलं सरकार अडचणीत यावं ह्यासाठी हे सगळं सुरू आहे. म्हणून अत्यंत स्वच्छ शब्दामध्ये फडणवीसांनी काल सांगितलं आहे की ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही. जी जरांगे पाटील यांची मागणी आहे त्या मागणीलाच पूर्णपणे फडणवीसांनी छेद दिलेला असल्यामुळं हा संघर्ष भविष्यामध्ये वाढण्याची शक्यता असल्यामुळं यातल्या प्रत्येक छोट्या मोठ्या तपशिलाकडे आपलं अत्यंत बारकाईने लक्ष असणार आहे. आम्ही एकमेव आहोत की जे तटस्थपणे योग्य ते पहिल्यांदा प्रिडिक्ट करून आणि जे शंभर टक्के खरं ठरतंय, म्हणजे मी जेवढं जेवढं म्हणालो होतो की स्पेशल कॉरिडॉर करून द्यावा लागेल तो करून दिलाय, परवानगी द्यावी लागेल ती परवानगी दिलेली आहे. आणि संवादाचं माध्यम काय असू शकतं तर जरांगे पाटील ज्या विश्वासानं आमच्याशी बोलतायत, शेकडो आंदोलक आमच्याशी बोलतायत, त्यातनं एक सरकारकडे संदेश जातो आहे आणि सरकार तर स्वतःचं इनपुट घेतच असेल. आणि म्हणून दोन्ही बाजून आज काय होऊ शकतं बघा. काल काय झालं जुन्नरला, मी जिथे काल नारायणगाव, जुन्नर, चाकण, तळेगाव, दाभाडे तिथपर्यंतच्या भागात होतो, काल पंचवीस ड्रोन पोलिसांनी अँटी ड्रोन गन वापरून पाडले. का पाडले? कारण ह्या ड्रोनला कोणतीही परवानगी नव्हती. रॅली दरम्यान परवानगी नसताना हे ड्रोन हवेत भिरभिरत होते आणि ते पोलिसांनी पाडले. ज्यांनी परवानगी घेतली नाही त्यांचे ड्रोन जप्त केले जातील असं पोलिसांनी सांगितलं. आणि पुढं असं झालेलं आहे की जर मुंबईमध्ये आत्ता मला विचाराल की साधारण पोलीस फौजफाटा किती आहे, तर मला असं सांगितलं गेलं की जवळपास सात हजार पोलीस हे मुंबईमध्ये तैनात आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस ह्या कॉरिडॉर जो तयार केलेला आहे तिथे जागोजागी उभे आहेत. आमचे जे नवी मुंबईतले प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडनं मी जाणून घेतलं, ते म्हणाले की पाम बीचवरती पण लोक जे मराठा आंदोलक आहेत ते झोपलेली आहेत, वाहनं बाजूला करून लोकांनी तिथं आश्रय घेतलाय. आणि आंदोलकाच्या दृष्टीने सुद्धा आजचा दिवस आव्हानात्मक आहे, कारण शेवटी नैसर्गिक विधी किंवा बाकीच्या गोष्टी मुंबई बाहेर करणं आणि मुंबईमध्ये करणं याच्यामध्ये बराच फरक आहे. कारण मुंबईमध्ये तिथली व्यवस्था ही अत्यंत मर्यादित स्वरूपाची असते आणि एवढ्या माहीत नाही, म्हणजे मनोज जरांगे पाटलांना सुद्धा माहिती नाही की नेमके ह्या आंदोलनामध्ये किती लोक सहभागी झालेत, किती गाड्या आहेत. आता दैनिक दिव्य मराठीनी जे शीर्षक दिलंय त्या शीर्षकामध्ये तथ्य आहे, जरांगेची धडक मुंबईला धडकी. मुंबईला धडकी कधी बसू शकते? जर मोठ्या प्रमाणामध्ये, जसं काल रात्री एक वाजता तळेगाव दाभाडे इथे जो सत्कार झाला त्याच्यात दिसत होतं की मोठ्या प्रमाणामध्ये लोक ह्या आंदोलनाच्या निमित्तानं मनोज जरांगे पाटील यांच्या बरोबर आहेत आणि मग एवढ्याच संख्येनं जर हे लोक मुंबईमध्ये गेले तर मुंबईतल्या ट्रॅफिकला मोठ्या प्रमाणामध्ये याचा फटका बसेल आणि जी मुंबईतल्या तीन प्रमुख रस्त्यावरच्या वाहतुकीमध्ये बदल केलेला आहे तो बदल हा पुरेसा ठरणार नाही. मराठा समाजाला अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष अठरा टक्के आरक्षण त्याचा लाभ मिळतोय असा सरकारनं दावा केलाय. आणि श्री देवेंद्र फडणवीस यांचे वेगवेगळ्या ठिकाणचे फलक बघितले तर आमच्या सरकारनं काय केलं आहे हे सांगणारे त्यांचे फलक आहेत. आता ओबीसी महासंघानं सुद्धा तीस ऑगस्ट पासून नागपूर इथे जरांगे विरोधामध्ये उपोषण करायचं ठरवलंय आणि हे जे जातीय ध्रुवीकरण होतंय ते ध्रुवीकरण महायुतीच्या पथ्यावरती पडेल असं दिसतं आहे. आणि महायुतीतले जे भारतीय जनता पार्टी, शरद पवार यांचा गट, माफ करा अजित पवार यांचा गट आणि श्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना ह्या पक्षातले लोक, मराठा नेते हे या आंदोलनाला पाठिंबा देताना दिसतात, कारण त्यांची ती स्थानिक गरज पण आहे. काही जणांना वैयक्तिकरित्या पण अशा पद्धतीनं पाठिंबा द्यावा असं वाटत असेल. लक्ष्मण हाके हा ओबीसी समाजातला एक महत्वाचा आवाज आहे, कारण छगन भुजबळ आता फारसं बोलताना दिसत नाही, बहुतेक पक्षीय पातळीवरती घडलेल्या घडामोडीमुळे असेल. पण जरांगेंना रोखलं नाही तर महाराष्ट्रात अराजक होईल असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. आणि म्हणून दैनिक दिव्य मराठीची जी इनसाइड स्टोरी आहे, खरं म्हणजे कालच्या मुलाखतीमध्ये यातले बरेच तपशील आले आहेत. जरांगेंची रणनीती काय? पोलीस एका वेळी हजारो वाहनांना प्रवेश देणार नाहीत म्हणून गनिमी कावा काय केलाय त्यांनी, तर पाचशे वाहनं आणि पाच हजार आंदोलकासह जरांगे आझाद मैदानात प्रवेश करतील. जरांगे शिवनेरीला असताना लाखो आंदोलक वाहनांनी गुरुवारीच मुंबईत दाखल झाले, जे मी तुम्हाला दाखवलंय. उर्वरित मराठा आंदोलक मुंबईच्या इतर भागात वाहनांनी जाऊन कोंडी करतील. आता जरांगेंचं असं मत आहे की मुंबईकरांची कोंडी झाल्यास सरकार अडचणीत येऊन जरांगेंशी तातडीनं चर्चा सुरू करेल.
तर पर्यायी म्हणून सरकारची रणनीती काय बघा, बळाचा वापर करायचा नाही, चर्चांच्या फेऱ्यावरती भर द्यायचा. यापूर्वीचा अनुभव लक्षात घेता आंदोलकावर बळाचा वापर होणारच नाही. जरांगेशी मंत्री उपसमिती चर्चेच्या अनेक फेऱ्या कराव्यात, मंत्री उपसमितीनं असं ठरलं आहे. आणि शिंदे समितीचा अहवाल येईपर्यंत सहा महिने आंदोलन स्थगित करावं हा पहिला सरकारकडनं प्रस्ताव जरांगे पाटील यांना दिला जाऊ शकतो असं दैनिक दिव्य मराठीने म्हटलं, त्यात तथ्य आहे असं वाटतंय. हा जो प्रस्ताव आहे तो जरांगे पुढे चर्चेसाठी ठेवला जाईल आणि प्रत्येक चर्च फेरीत ही चर्चा पुढे जाऊ शकते. पुढं काय, महायुतीच्या बाजूने असलेला जो ओबीसी समाज आहे तो आणखी एकवट्याची एकवटण्याची चिन्ह आहे. पोलिसांची पण रणनीती काय आहे हे दैनिक दिव्य मराठीने प्रकाशित केले. आझाद मैदानातील आंदोलकांची संख्या मर्यादित ठेवण्यावरती पोलिसांचा पहिला प्रयत्न असेल. मैदानातील आंदोलकावर बळाचा कोणताही वापर केला जाणार नाही. मालवाहू टेम्पोतून येणाऱ्या पाच हजार येणाऱ्यांना पाच हजार रुपयाचा दंड करत आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला जाईल असं दिव्य मराठीचं मत आहे. जरांगेच्या मागणीनुसार आंदोलनाला शेवटच्या क्षणी रोज मुदतवाढ मिळेल हेही काल आम्ही ब्रेक केलं होतं. मुंबई शहरातील काही रस्ते वगळता अन्य कुठेही वाहतूक कोंडी होणार नाही ह्याकडे पोलिसांचं लक्ष असेल. इथे कोणतंही मत व्यक्त न करता जसं घडतंय, जशा पद्धतीनं घडतं आहे ते तुमच्यासमोर मांडण्याचा आमचा प्रयत्न आहे. तुम्ही लाखोच्या संख्येने हे बघत आहात आणि मला त्याचा आनंद आहे की आम्ही अत्यंत तटस्थपणे हे तुमच्यासमोर मांडतो आहे. Thank you so much.